सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन Yavatmal येथील संविधान चौक येथे आयोजित करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तसेच राज्य सरकारच्या विरोधात प्रचंड निषेध नोंदवण्यात आला. शेतकऱ्यांना योग्य योजना लागू न करण्याचा आरोप करत आंदोलनकर्त्यांनी सरकारला चेतावणी दिली की तुम्ही या महाराष्ट्राचे राजे नाहीत, इथले खरे राजे हा शेतकरी आहे. आंदोलनात शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याला कोरा करणे व शेतकऱ्यांचे हक्क वाचवणे यासाठी आवाज उठवण्यात आला. पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांना वंचित ठेवले गेले असून त्याचबरोबर कोणत्याही शेतकऱ्याच्या हिताची योजना लागू करण्यात आलेली नाही असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. या आंदोलनात संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरज खोब्रागडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष विपिन चौधरी, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष किशोर इंगळे, मनसे जिल्हाध्यक्ष देवा शिवराम वार तसेच आप पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंदन हदगाळे यासह सर्व प्रमुख पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कृषी मंत्री कोकाटे यांच्या निषेधार्थ आंदोलनकर्त्यांनी बस स्टँड चौक येथे पत्त्याचा खेळ खेळून याचा निषेध व्यक्त केला. यावेळी सरकारविरोधी घोषणा देत आंदोलन संपवले. आंदोलनात भाग घेतलेल्या कार्यकर्त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देण्याची शेवटची ग्वाही दिली आणि सरकारला शेतकरी वाचवा अशा घोषणासह आंदोलन संपवले. News Xpressसाठी अक्रम दिवान यांची बातमी.
कोणीच म्हटलं नव्हतं शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा म्हणून. इलेक्शनच्या पहिले शेतकऱ्यांचे मत घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार वारंवार प्रत्येक सभेत सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू करू करू. आता त्यांना या गोष्टीचा विसर का पडला? हे सरकार फक्त उद्योगपतीचं सरकार राहिलेलं आहे का? गरीब कष्टकरी शेतकरी मजुराचं हे सरकार नाही आहे का? आताच होऊ घातलेल्या, आताच झालेल्या पावसाळी अधिवेशनात कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्याबद्दलचा विचार या सरकारने केलेला नाही. समिती तयार करण्यात आली, परंतु ही समिती ही उपाययोजनेसाठी आहे का शेतकरी कर्जमाफीसाठी आहे हे अद्यापर्यंत त्यांनी स्पष्ट केलेलं नाही आहे. आणि समितीचा रिझल्ट, समिती किती तारखेपर्यंत, कोणत्या तारखेपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी करेल हे अजूनपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही आहे. हा आमचा चक्का जाम जो पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांनी स्वतःहून केलेला आहे. शेतकरी यामध्ये स्वतःहून सहभागी झालेले आहे. शेतकऱ्याच्या मनातला जो आक्रोश आहे तो शेतकरी रस्त्यावर उतरून दाखवत आहे. हाच आक्रोश जर सरकारने कर्जमाफी केली नाही, हाच आक्रोश तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये पाहायला मिळेल. आणि संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, नगरपंचायत असो, ह्या पूर्णतः शेतकऱ्याच्या हातात राहील, शेतकऱ्याच्या हातात राहिल्याशिवाय राहणार नाही.